फक्त युरिया टाकल्याने तितका परिणाम दिसत नाही आणि काही खास फायदा होत नाही. शेतकरी भाऊ मेहनतीने युरियासोबत चांगला झिंकही टाकतात, तरीही पीक चांगले येत नाही. सर्वप्रथम चॅनेल सबस्क्राइब करा म्हणजे भविष्यातील कोणतीही माहिती तुम्ही मिस करणार नाही. पाहिले गेले आहे की ज्या शेतात 60 किलो युरिया टाकले आहे, त्यांचे पीक चांगले येते. पण युरियासोबत तुम्हाला झिंकही टाकणे आवश्यक आहे. झिंक 33% असलेले 10 किलो किंवा 21% असलेले 30 किलो प्रति एकर या प्रमाणात टाका. जर तुम्हाला झिंकचा 100% परिणाम हवा असेल तर ते 15 ते 20 किलो युरियासोबत मिसळून सिंचनापूर्वी टाका. त्याची टॉप ड्रेसिंग झाडांच्या मुळाजवळ मातीमध्ये करा आणि नंतर सिंचन करा. जर युरियाचा 100% परिणाम घ्यायचा असेल तर उरलेल्या युरियाची टॉप ड्रेसिंग करा. अशा प्रकारे खताचे शोषण झाडांमध्ये व्यवस्थित होते आणि लीच डाऊन होणार नाही, त्यामुळे पिकाला पूर्ण फायदा मिळेल. जर माहिती चांगली वाटली तर चॅनेल सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ शेअर करा.